नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. राधानगरी विधानसभा मतदारसंघातील रंग लढत आता चुरशीची होताना दिसते आहे. महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये लढत होईल असं साधारण चित्र दिसत असतानाच अपक्ष उमेदवार राधानगरीचे स्वाभिमान जपण्यासाठी उतरलेले ए.वाय. पाटील यांनी एक त्यांना तगडं आव्हान दिल्याचं दिसते. आज राधानगरी विधानसभा मतदारसंघामधील आजरा जिल्हा परिषद मतदारसंघाअंतर्गत त्यांचा प्रचार दौरा होता. त्यानिमित्तानं आज त्यांना आजरा येथील लाटगावमधील एका दलित समाजानं मोठा पाठिंबा दिलेला आहे. शेकडो कार्यकर्त्यांसह त्यांनी या ए.वाय. पाटील यांना पाठिंबा दिलेला आहे. तसं पाहिलं तर आज दिवसभरात ए.वाय. पाटील यांना वंचित किंवा दलित विभागाच्या वतीनं दिला जाणारा दुसरा पाठिंबा आहे. आपण सविस्तर पाहूया. आज जो इथं लाटगावमधील जो पाठिंबा दिलेला आहे त्या दलित संघटनेचे एक नेतृत्व, युवा नेतृत्व आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. आपण जो पाठिंबा ए.वाय. पाटील यांना दिला आहे, कोणत्या अनुषंगाने दिला आहे?
तसं बघायला गेलं तर आपल्या या मतदारसंघात तसं विकास कामं म्हणतात लोक, पण विकास कामं त्या पद्धतीने झालेली नाहीत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, या मतदारसंघात उद्योगधंदे काय नाहीत. तर माझ्यासारखे तरुण मुलं या बेरोजगार आहेत. त्यामुळे ह्या तरुण मुलांना कुठेतरी उद्योगधंदा निर्मिती व्हायला पाहिजे इथे आणि त्यांना नोकरी, हक्काची नोकरी मिळाली पाहिजे. त्यामुळं मी असं म्हणतो की आपल्याला आपल्या या मतदारसंघातील जे उमेदवार आपले ए.वाय. पाटील साहेब उभा आहेत, त्यांना आमच्या दलित समाजाच्या वतीनं आम्ही पूर्ण पाठिंबा देतो. तसेच यांनी आमच्या या मतदारसंघात चांगली चांगली मोठी मोठी विकास कामे करावी, मोठे मोठे उद्योगधंदे आणावे आणि माझ्यासारख्या मुलाला अशी नोकरी मिळावी यासाठी त्यांनी उद्योगधंदा निर्मिती करावी व चांगली विकास कामे करावी. आणि मी पुन्हा एकदा म्हणतो की आमच्या समाजाच्या वतीनं, या लाटगाव गावातील समाजाच्या वतीने मी आमच्या पाटील साहेबांना पूर्णपणे पाठिंबा देत आहोत.
ओके. अपक्ष उमेदवार ए.वाय. पाटील यांच्या विरोधात जर बघितलं तर प्रस्थापित आणि मुरबी राजकारणी आहेत. त्यांच्या पाठिंबा देण्यापेक्षा म्हणजे त्यांना न निवडता ए.वाय. पाटील यांना निवडण्यासाठी एखादं एक मोजकं कारण काय ते असेल, महत्त्वाचं कारण नेमकं काय असेल?
मोजकं कारण म्हणजे आता तसं बघायला गेलं तर ना, तर संविधान सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि संविधान हे आहे ना, हे संविधान वाचलं पाहिजेत आणि त्यासाठी आम्ही ए.वाय. पाटील साहेबांना पूर्णपणे पाठिंबा देतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, विकास कामं ही म्हणतात, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर समजा एखाद्या घरातील तरुण चांगल्या नोकरीला लागला तर त्याचं घरदार चालू शकतं आणि ही रोजगार निर्मिती या मतदारसंघात झाली नाही, ही होणं गरजेचं आहे आणि ही आम्ही पाटील साहेबांच्या माध्यमातून बघतो आणि त्यामुळं आम्ही त्यांना पाठिंबा देण्याचं पूर्णपणे जाहीर करतो.
ठीक आहे. आपण या निमित्तानंच या ठिकाणी उपस्थित असलेले अपक्ष उमेदवार ए.वाय. पाटील यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत. साहेब, तसं पाहिलं तर आजचा दिवस हा तुमच्यासाठी पाठिंब्याचा दिवस ठरलेला आहे. आज सकाळीच वंचित बहुजन आघाडीच्या क्रांती सावंत आणि जिल्हाध्यक्ष दयानंद कांबळे यांनी पाठिंबा दिला. त्याचबरोबर आज संध्याकाळी पुन्हा एकदा पाठिंबा मिळाला आहे. काय प्रतिक्रिया आहे की पाठिंबा वाढतोय असं वाटतंय, काय प्रतिक्रिया द्याल?
नाही, खरोखरच मी सकाळपासून बघायला लागलो आहे. मी गेली 3-4 दिवस या मतदारसंघामध्ये फिरतो आहे.
मला अनेक प्रकारच्या लोकांनी कळत न कळत पाठिंबा देण्याची भूमिका घेतलेली दिसायला लागलेली आहे. पण आजचा जर दिवस बघितला तर सकाळी 8 वाजताच वंचित आघाडीचे या राज्याच्या अध्यक्षाने या कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रभारी डॉक्टर क्रांती सावंत यांना पाठवून माझ्याकडे दिलं आणि क्रांती सावंतांनी आमच्या घरी येऊन त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी बोलवलं, जिल्ह्याच्या अध्यक्षांना बोलवलं, तालुक्याच्या अध्यक्षांना बोलवलं, या मतदारसंघातल्या अनेक त्यांच्या पदाधिकाऱ्यांना बोलवलं आणि मला पाठिंबा द्यायचा निर्णय त्यांनी घेतला. त्यावेळी त्या म्हणत होत्या, त्या सांगत होत्या की ए.वाय. पाटलांचं काम आम्ही सगळ्यांच्याकडे समजून घेतलं, ऐकून घेतलं आणि अशा एका सक्षम अशा कार्यकर्त्याला, नेत्याला त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आमच्या वंचित आघाडीचा पाठिंबा द्यावा आणि ए.वाय. पाटलांच्या माध्यमातून या मतदारसंघातल्या ज्या विकासाच्या कल्पना आहेत, लोकांच्या, तरुणांच्या ज्या कल्पना निश्चितपणाने ते सोडवतील अशी त्यांची भावना झाली आणि त्यांनी मला पाठिंबा दिला. आणि त्याचबरोबर आज मी आजरा तालुक्याच्या दौऱ्यावर असताना पूर्वीच मला पेंडुलीच्या दीपक लोखंडे त्यांच्या पक्षाच्या वतीनं पाठिंबा मला दिलाच, पण दीपक लोखंडे यासारख्या एका नव्या उमद्या कार्यकर्त्यांनी सुद्धा आपल्या तालुक्यातल्या, आपल्या मतदारसंघातल्या लाटोडे गावातल्या आपल्या दलित बांधवांना सुद्धा एकत्र करून ए.वाय. पाटलांना का पाठिंबा दिला पाहिजे, का ए.वाय. पाटलांना निवडून दिले पाहिजे, ही भूमिका त्याने लाटगावातल्या आपल्या सर्व कार्यकर्त्यांना सांगितली. कार्यकर्त्यांनी समजून घेतली आणि इथल्यासुद्धा कार्यकर्त्यांनी मला पाठिंबा या ठिकाणी दिला. त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. ए.वाय. पाटील निश्चितपणानं या मतदारसंघाचा विकास करतील. त्याचबरोबर ज्या तरुणांच्या अपेक्षा आहेत या मतदारसंघातल्या रोजगार निर्मिती ते ए.वाय. पाटील करू शकते अशी त्यांची मनोभावना झालेली मला या ठिकाणी दिसली. आणि म्हणून मग लाडगावसारख्या एका दलित समाजातल्या कार्यकर्त्यांनी मला खूप मोठं पाठबळ या निवडणुकीमध्ये दिलं. निश्चितपणानं लाडगावच्या या पाठिंब्यामुळं माझा विजय जवळजवळ निश्चित झाल्यासारखं वाटतं. म्हणजे मतदारसंघातल्या सामान्य लोकांना, गरीब माणसांना, दलित माणसांना खात्री झाली आहे की यावेळा तिसरा जो पर्याय आमच्यासमोर ए.वाय. पाटलाच्या रूपानं आलेला आहे तो निश्चितपणानं यशस्वी करण्यासाठी आपण सर्वांनी त्यांना सहकार्य करूया, मदत करूया, ही भावना लोकांच्या मनामध्ये आल्यासारखी मला या निवडणुकीमध्ये दिसू लागलेली आहे.
धन्यवाद सर. एकंदरीत या पाठिंबा दिलेले जे शेकडो कार्यकर्ते आहेत त्यांचा जर आपण जर विचार केला तर अजूनही प्रस्थापित उमेदवार आज प्रस्थापित राजकारण्यांना अजूनही प्रश्न सुटलेले नाहीत, प्रलंबित आहेत, हे सुद्धा यातून दिसून येते. आणि हे सुटलेले अजूनही न सुटलेले प्रश्न सोडवण्यासाठी आणि रोजगार निर्मिती करण्यासाठी अपक्ष उमेदवार ए.वाय. पाटील यांना साथ देण्याची भूमिका या सर्व आजरा तालुक्यावासियांनी घेतल्याचं दिसतंय. आणि ह्या एक मात्र की या मिळणाऱ्या पाठिंब्यामुळे ए.वाय. पाटील यांचं पारडं जड होताना दिसतंय आणि याचा फटका निश्चितच या महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना बसून ए.वाय. पाटील यांची उमेदवारी सिद्ध होणार आहे, हे मात्र नक्की.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.